नियम नाहीये. ऑडियन्स मधून क्वेश्चन यावे अशीच आमची अपेक्षा आहे.
जे काही तुमचे असतील प्रश्न ते विचारा. या आपण सगळेजण इथं म्हणजे काय फॉर्मल फ्रेंडली वातावरण आहे. तुम्हाला म्हणजे असं काही प्रेशर किंवा दबाव घेऊ नका. जे कोण सिरियसली आता प्रिपरेशन करत असेल किंवा करायची इच्छा आहे ज्यांना, सुरुवात करायची आहे ज्यांना, त्यांनी जे काही तुमच्या मनात प्रश्न असतील ते विचारा. सगळ्यांना सगळं समजलंय असं वाटतंय मला, प्रश्न नाही म्हणजे.
सर, आता यावेळेपासून संयुक्त नागरिक सेवा मुख्य परीक्षेचा जो सिलेबस आहे तो डिस्क्रिप्टिव्ह झालेला आहे. त्या अनुषंगाने ऑप्शनलचे दोन पेपर आहेत म्हणजे एका सब्जेक्टचे, त्याविषयी स्कोरिंग सब्जेक्ट आणि लिहिण्याकरता कशा पद्धतीनं तयारी केली पाहिजे, थोडंसं एक्सप्लेन केलं तर व्यवस्थित होईल, ही विनंती आहे.
नमस्ते सर. सर, मी UPSCचे मेन्स दिले होते. तर म्हणजे मी त्यानंतर अभ्यासामध्ये म्हणजे मी MPSCचा अभ्यास चालू केला. तर मी त्या अनुभवाने सांगते की मी जॉग्राफी हा ऑप्शनल ठेवला होता. तर जॉग्राफी ऑप्शनल ठेवण्याचा माझा हेतू हा होता की माझं बॅकग्राऊंड हे सायन्स रिलेटेड होतं आणि जॉग्राफीमध्ये जे ॲटमॉस्फिअर, प्रेशर, हीट वगैरे कन्सेप्ट होता त्या मला क्लिअर कळत होत्या. माझं रिटर्न चांगलं होतं, माझं रिप्रेझेंटेशन ॲन्सरमध्ये जे असतं किंवा डायग्राम काढणं हे माझं खूप चांगलं होतं, त्यामुळे मी जॉग्राफी ऑप्शनल ठेवला होता. पण जर तुमचं बॅकग्राऊंड म्हणजे आर्ट्स रिलेटेड असेल, पॉलिटिकल सायन्स किंवा हिस्ट्री, जॉग्राफी, हिस्ट्री वगैरे असेल, तर तुम्ही तसे सब्जेक्ट जे आहेत ते तुम्ही ठेवू शकता. आणि म्हणजे तुमचा कल एकंदरीत काय, कारण 250-250 मार्काचे ऑप्शनलचे दोन पेपर राहतात, टोटल 500 मार्क्स खूप मॅटर करतात. तुमचा कल ज्या सब्जेक्टकडे आहे, कारण MPSCने भरपूर ऑप्शनल आपल्याला दिले आहेत, सोशोलॉजी, अँथ्रोपॉलॉजी, तर त्या रिलेटेड तुम्ही ठेवू शकता. जॉग्राफी मी निवडण्याचं कारण हे एक होतं, पण जॉग्राफीचा सिलेबस खूप वास्ट होता ॲज कम्पेअर्ड सोशोलॉजी किंवा अँथ्रोपॉलॉजीचा सब्जेक्ट खूप छोटा, म्हणजे सिलेबस खूप छोटा होता. तर तुम्ही त्या पद्धतीनं तुमची पर्सनॅलिटी किंवा तुमचा जो कल आहे त्या पद्धतीनं तुम्ही तो ऑप्शनल निवडू शकता.
सर, ऑप्शनलच्या बाबतीत टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन ऑप्शन असतात. आता जॉग्राफी मॅडमांचा मी पण तयारी केली होती त्या जॉग्राफी ऑप्शनलची थोडा वेळ, त्यामुळे मला माहिती आहे की जॉग्राफी हा टेक्निकल सब्जेक्ट आहे. आपल्याला जास्त त्यामध्ये इतर ज्या टर्म आहेत किंवा जास्त वाचन एक्स्ट्रा लागते, आपण थोड्या आपल्या पण मनाच्या अँसर लिहू शकतो ते. तसे ऑप्शनल जॉग्राफी तर नाही आहे. इतर जे अँथ्रोपॉलॉजी किंवा सोशिओलॉजी यांसारखे सब्जेक्ट आहेत ते जरा त्या कॅटेगरीमध्ये मोडतात, नॉन टेक्निकल सब्जेक्ट. तिथे तुम्ही स्वतःची विचारशक्तीद्वारे किंवा सर्जनशील विचारांद्वारे तुम्ही जास्त अँसर व्यवस्थित लिहू शकता. त्या विरुद्ध जे जॉग्राफीसारखे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये आपल्याला कट टू कट जसे अँसर असतात, ज्याच्यामध्ये आपण चेंज करू शकत नाही, तसे ज्याच्या जर आपल्या तुमचे पाठांतर व्यवस्थित असेल तर तुम्ही ते सब्जेक्ट निवडू शकता. आणि जॉग्राफीचा एक फायदा म्हणू शकतो की GSमध्ये पण तयारी व्यवस्थित होऊ शकते जॉग्राफीसारख्या विषयांची, त्यामुळे तुम्हाला तो देखील विचार करू शकता टेक्निकल सब्जेक्टचा.
Anyone else?
Yes ma'am, I am here. तर मला असं विचारायचं होतं की आता सरांनी पहिल्याच अटेम्प्टमध्ये ग्रॅज्युएशन नंतर सरांनी क्लिअर केली exam. Congratulation sir and congratulation to everybody. मला हे असं विचारायचं की सर, तुम्ही त्यानंतर ना स्टडीचं टाईम मॅनेजमेंट कसं केलं? म्हणजे कोणत्या सब्जेक्टला किती टाईम दिला असं?
Thank you ma'am. पहिल्यांदा तर मी माझे ग्रॅज्युएशनसोबत तर मी अभ्यास करायचो, त्याचं मी टाइम टेबल सांगतो. तर माझे BSc chemistry विषय असल्यामुळे त्याचा पण पूर्णपणे वेळ देणे मला समर्पितच होते. त्यामुळे मी 60 आणि 40% असा माझा भाग ठेवलेला. जो पहिला संध्याकाळपर्यंत वेळ असेल सकाळपासून तो मी पूर्णपणे MPSCचा अभ्यास करायचो आणि उर्वरित जो वेळ असेल संध्याकाळनंतर जेवणानंतरचा तो मी वेळ पूर्णपणे BScसाठी दिला होता. आणि एक्झाम जवळ आल्यानंतर तो अजून वाढायचा माझा टाईम, 60% BScकडे जायचो वेळ. आणि त्यानंतर जेव्हा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तेव्हा पूर्णपणे माझ्या आधीच तयारी झाली होती ग्रॅज्युएशनच्या आधीच, म्हणजे चालू असतानाच मी पूर्णपणे विषय वाचून काढलेले, फक्त राहिलेले माझी रिव्हिजन. मग रिव्हिजन माझे स्टार्ट सकाळी 8 ते रात्री 11 पर्यंत असा माझा टाईम असायचा. आणि तसे मी 2-2 तासाचे स्लॉट पाडलेले, असं जास्त 3-4 तास बसणे सलग एका सिटिंगमध्ये हे मला पॉसिबल व्हायचं नाही. त्यामुळे मी तुमच्या नुसार आणि तुमच्या वेळ तुम्हाला जसा वेळ अवेलेबल होईल त्यानुसार तुम्ही त्याचे नियोजन करा. सकाळी मला आता दुसरे मी इतर जॉब करत होतो किंवा बाकी इतर काही ॲक्टिव्हिटीज होत्या माझ्या, पूर्णपणे मी अभ्यासच करायचो. त्यामुळे मला वाटते तिथे कुठेतरी फायदा झाला मला. त्या तुलनेने इथं या मॅडमांची काही पोस्टिंगवर होत्या मॅडम, त्यामुळे त्यांना कदाचित टाईम मॅनेजमेंट करणे काही कदाचित अवघड गेले असेल. त्या तुलनेत मी स्वतःला भाग्यशाली समजतो. आणि तुम्ही देखील तुमच्या दिवसाची जर तुम्ही ज्या ॲक्टिव्हिटी तुम्ही टाळू शकताय त्या टाळल्याच पाहिजेत. म्हणजे उदाहरणार्थ मित्रांसोबत थोडा थोडा वेळ दिलाच पाहिजे, पण जेव्हा एक्झाम जवळ येते तेव्हा त्या गोष्टी टाळल्याच पाहिजेत. मला मित्रांनी देखील ते सांगितली आणि माझं कौतुक पण केलं त्यावेळी की जरी तुला वेळ दिला नाहीस तरी तुझं ध्येय गाठलंस, त्यामुळे तुझं कौतुक आहे मोठं. आणि तुम्ही देखील असं मार्गदर्शन व्यवस्थित नियोजन करा. Thank you.
सर, तर म्हणजे कोणता सब्जेक्ट तुम्हाला जास्त टफ जायचा किंवा कोणत्या सब्जेक्टवर आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अभ्यासाच्या नियोजनामध्ये माझे टफ विषय म्हणजे इकॉनॉमिक्स, तो मला आवड वाटायचा. आणि पॉलिटी तर इझी, मला वाटतं सगळ्यांचाच आवडता विषय असेल अभ्यास करणाऱ्यांचा. आणि इतर विषय मग इतिहास एक जरा मला वाटते जरा स्कोरिंग म्हणजे जिथं आपण लीड घेऊ शकतो असे विषय आहेत ते इतिहास किंवा पॉलिटीमध्ये प्रशासन भाग झाला. असे मी स्पेसिफिक टार्गेट आधीच ठेवलेले की जे टफ विषय आहेत त्यांना मी सेग्रेट केलेलं. आता व्यक्तिनिष्ठ दृष्ट्या प्रत्येकाचे वेगवेगळे विषय असतील अवघड वाटणारे, त्यानुसार तुम्ही ते टार्गेट करा. आणि त्याचं अभ्यासाचं नियोजन सकाळी जो फ्रेश टाईम असतो त्याच्यामध्ये करायला पाहिजे. 8 ते 10चा टाईम किंवा सकाळचा टाईम असेल. त्यानंतर रात्री झोपताना देखील तुम्ही एकदम फ्रेश विषय निवडलं पाहिजे, जे इझी वाटतात तुम्हाला आणि पटापट तुमची रिव्हिजन होऊ शकते. आणि तुम्ही मला वाटते रेस्ट पण घेतली पाहिजे. माझा आता शेड्यूल सकाळी असायचं 8 ते 2 मी अभ्यास करणार प्रॉपर, 2 ते 4 तास माझा स्लिपिंग टाईम आणि जेवणाचा टाईम, लंच टाईम असं माझं नियोजन ठरलेलं. आणि 4 ते 11 संध्याकाळी असा दुसरा स्लॉट असायचा माझा. त्यानुसार नियोजन करावं व्यवस्थित.
Thank you sir.
Sir, mobile आणि सोशल मीडिया याचा वापर किती केला तुम्ही तिघांनाही प्रश्न? आजच्या तरुण पिढीसाठी सर्वात आवश्यक.
महत्त्वाचा प्रश्न विचारला मॅम.
म्हणजे मला तर वाटतं की माझं इंस्टाग्राम अकाउंट हे मी जेव्हा पास झाले तेव्हाच मी माझं इंस्टाग्राम ओपन केलं होतं. म्हणजे ॲक्च्युली मला उदाहरण द्यायचं झालं तर मी MPSCच्या प्रवासामध्ये माझा मोबाईल हा फक्त 8,000चा होता आणि मी परवा भाषणात पण हा मुद्दा मांडला की मी जो MPSCचा प्रवास केला तो एकदम साध्या मोबाईलवरती आणि मला जेव्हा मी GST डिपार्टमेंटमध्ये आता सध्या कार्यरत आहे, 1 वर्ष झालं. मी जेव्हा पहिलं पेमेंट आलं तेव्हाच मी माझा नवीन मोबाईल घेतला. तर मला सांगायचं म्हणजे तुम्ही सोशल मीडियामध्ये जर तुम्ही करिअर करायचं असेल तर तुम्ही चांगला मोबाईल घेतला पाहिजे. पण आपला मोबाईल जो आपण आता ऑनलाईन क्लासेससाठी आपण टॅब पण घेऊ शकतो आणि मोबाईलवर पण अभ्यास करू शकतो, पण तो तेवढ्यापुरता मर्यादित राहिला पाहिजे. सोशल मीडियामुळं कसं होतं की आपलं फ्रेंड सर्कल जर आपण अभ्यास करत असेल तर त्यांचे वेगवेगळे करिअरचे ऑप्शन असतात, ते त्या रिलेटेड मूव्ह होत असतात किंवा फिरायला जाणं किंवा काय. म्हणजे MPSCचा प्रवास करत असताना सरांनी जरी फर्स्ट अटेम्प्टमध्ये किंवा मॅडमांचा प्रवास आणि माझा तसाच होता, पण सॅक्रिफाईस हे खूप करावं लागतं. म्हणजे सोशल मीडियामुळे तुम्ही डायव्हर्ट होता. मला अजून एक म्हणजे तुमची सगळी पिढी जेनझीमध्येच येत असेल किंवा जेन अल्फामध्ये येत असेल, तर तुमच्यावरती सोशल मीडियाचा प्रभाव हा खूप आहे ॲज कम्पेअर टू म्हणजे आमची जनरेशन. तर म्हणजे तुम्ही त्या गोष्टी तुम्ही कंटिन्यू कधी कराल तर तुमचे एक तुमच्या आयुष्यातलं एक जेव्हा एम तुम्ही अचीव कराल. म्हणजे प्रत्येकजण अधिकारी होईल किंवा प्रत्येक एक चांगला बिझनेसमॅन होईल किंवा प्रत्येक एक चांगला शेतकरी पण यातला कोणतरी होऊ शकतो. पण त्याचं तुम्ही चांगलं त्याचा उपयोग कसा करा, तर चांगले कोर्सेस तुम्ही ऑनलाईन बघा. चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतात. आता शेती कशी करायची किंवा दुग्धपालन कसं करायचं हे देखील ऑनलाईन आपल्याला कळतं. तर त्या चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही मोबाईलचा वापर करा. सोशल मीडियामुळं तुमच्या रील्स बघणं किंवा त्याच्यामुळं मेमरी ही खूप तुमची शॉर्ट टर्मसाठी होते आणि तुम्ही एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट जास्त करू शकत नाही, हे मला एक म्हणजे मी पेपरमध्ये वाचलं होतं आणि ते मला देखील अनुभवास आलं. जेव्हा मी अभ्यास MPSCचा इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी मोबाईलचा वापर जेव्हा वाढवला, तर तेव्हा मला कळलं की आपण एका गोष्टीवरती जास्त कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. आणि अजून एक काय राहतं की MPSCचा अभ्यास करताना तुम्ही ब्रेक म्हणून एखादा मूवी बघता किंवा ब्रेक म्हणून म्हणजे कंटिन्यू तुम्ही अभ्यास केला आणि ब्रेक म्हणून एखादं चला इंस्टाग्राम अकाउंट आपण बघू, पण त्याच्यामुळे तुम्ही फ्रेश होण्यासाठी मोबाईल हातात घेता पण फ्रेश होत नाही. मला असं वाटतं की तुम्ही सोशल मीडियावरती जो टाइम देता तो तुम्ही तुमचे म्हणजे पर्सनॅलिटी कशी इम्प्रूव्ह होईल किंवा तुम्ही काहीतरी ग्राउंड करा, काहीतरी व्यायाम करा, 30-35 किंवा 45 मिनिटापर्यंत तुम्ही रनिंग करू शकता, ह्या गोष्टी करू शकता की ज्याच्यामुळे तुम्ही फ्रेश होऊन परत अभ्यासाला तुम्हाला री-एनर्जाइज होऊ शकता. तर म्हणजे तुम्हाला जर एक गोष्ट अचीव्ह करायची असेल तर ही डिस्ट्रॅक्शन ही येतच राहणार. कुणाला सोशल मीडियाचं होतं किंवा कुणाला म्हणजे दुसऱ्या गोष्टींचे पण डिस्ट्रॅक्शन असतात. तर ते तुमच्या स्वतःच्या मनावर संयम असला पाहिजे आणि ह्या गोष्टी ज्या तुमच्या करिअरला ग्रोथ ठरतात अशा म्हणजे ज्या पुश करतात ना त्या गोष्टी तुम्ही करा. पर्सनली मला असं वाटतं की व्यायाम हा प्रत्येकाने केला पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास म्हणजे मी पण मला जेव्हा असं होत होतं की मला थोडंसं 2-3 तास बसल्यानंतर मला अभ्यासाचा कंटाळा येणार, तर मी एक असंच रॅन्डम कुठल्या तरी ठिकाणी जाऊन असं चालत चालत फिरून येणार. म्हणजे माझा शारीरिक व्यायाम पण होईल आणि परत मला अभ्यास करताना ते जे डिप्रेशनचा जो फील असतो की माझ्याकडून होणार का नाही, तो विचार एकदम मी विसरून जाणार, परत अभ्यास करणार. तर अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता.
सॉरी मॅम, मी पण जेनझीच आहे. आणि माझा मोबाईलचा वापर म्हटला तर मी रेग्युलर पण वापरायचो आणि सोशल मीडिया म्हटला तर मी सोशल मीडियावर पण ॲक्टिव्ह राहायचो. मी <laughs> पण माझं लिमिटेड म्हणजे 2-3 तास द्यायचो, पण मी रिफ्रेशमेंट ॲज रिफ्रेशमेंट बघायचो अभ्यासातून त्याला. आणि तुम्ही ज्या म्हटलात त्याच्या मी विरुद्धच वागलो आहे आणि कदाचित मी आता माझ्यापुढे सुधारणा घडवेल माझ्यामध्ये. आणि मग पण मी एक्झाम असल्या म्हणजे उदाहरणार्थ 1 महिना किंवा 2 महिन्यावर एक्झाम असल्या तर मी डिॲक्टिव्हेट वगैरे अकाउंट करायचो. पण मी म्हणतोय की असं काही नाही डिस्ट्रॅक्शन वगैरे सोशल मीडियावर होऊ शकते किंवा तुम्ही ॲज मला प्रोडक्टिव्ह पण बनवू शकते सोशल मीडिया. ज्या न्यूज असतात किंवा इतर जे YouTube video असतात, मनोरंजन म्हणून पहा. पण त्याच्यामध्ये व्यसन लागू नये याची पण तुम्ही कुठेतरी काळजी घेतली पाहिजे. आणि जास्त आता मार्गदर्शन मी तर करू शकणार नाही याच्यावर. त्याच्यावर.
माझा एक किस्सा शेअर आवडेल की 2022 मध्ये मी मेन्ससाठी अपिअर झाले आणि त्यावेळी मी ठरवलं होतं की आपल्याला इन्स्टा आता डिॲक्टिवेट करायचा. आणि 2022 ते मी असं ठरवलं होतं की आपल्याला जी पहिली पोस्ट करायची आहे ती सिलेक्शन नंतर. आणि मग 2024 मध्ये सिलेक्शन झालं आणि लिटरली असं लोकांना झालं होतं की म्हणजे ही गायब आहे, हिचं काय चालू आहे आयुष्यामध्ये. मग मी ज्यावेळी 2000 आता 25 मध्ये सिलेक्शन झालं, मी ज्यावेळी पोस्ट टाकली त्यावेळी असं होतं की म्हणजे की तुझं एवढं जे हार्डवर्क होतं, तुझं जे इतकं म्हणजे ऑलरेडी सगळे सोशल मीडिया यूज करतात, इन्स्टा असेल, हे असेल, पण त्याच्यापासून लांब राहून जे आपण सॅक्रिफाईस केलं ते अल्टिमेटली आपल्याला जे होतं ते अचीव्ह झालं. तर मला असं वाटतं की सोशल मीडियाचा जो आहे ते स्वतःने एक ज्युडिशियली यूज केला पाहिजे, की तुम्हाला एक टाइम लिमिट असलं पाहिजे, की जसं आपण प्रत्येक गोष्टीसाठी टायमर ठेवतो, तसं जर तुम्ही प्रिपरेशनमध्ये जर तुम्हाला व्हॉट्सअप यूज करायचं आहे, कोणतेही दुसरे सोशल मीडिया यूज करायचं आहे, तर तुम्हाला तिथं पण टाइम असलं पाहिजे की आपल्याला एवढ्या टाईमसाठीच यूज करायचं आणि स्वतःवर ते रिस्ट्रिक्शन असले पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की ह्या प्रिपरेशनमध्ये आपण एका रूममध्ये बसून अभ्यास करत असतो आणि बाकीचे लोक जे असतात ते त्यांची लाईफ जे आहे ते एन्जॉय करत असतात. मग त्यावेळी आपल्याला असं होतं की आपण म्हणजे आपल्याला फोमो होतो की आपण काय करतोय, आपण म्हणजे बाकीचे लोक मस्त एन्जॉय करतात आणि आपण फक्त अभ्यास करतोय. पण आपल्याला हे माहिती पाहिजे की आपले चॉईसेस वेगळे आहेत, त्यांचे वेगळे आहेत आणि आपल्याला जे काही करायचं ते आपल्या डोक्यामध्ये क्लिअर पाहिजे. सोशल मीडिया म्हणजे आम्ही पण यूज केले, मी व्हॉट्सअप कधी कधी करायचे, पण मोस्टली आमचं असायचं की टेलिग्राम, ते पण त्याच्या टेलिग्राममध्ये सगळे एमपीएससीचे ग्रुप्स असायचे, तिथं मटेरियल अवेलेबल व्हायचं. प्लस एक चांगलं हे होतं की मग झूम असेल, मग झूमचे ऑनलाईन क्लासेस असतील, तर याच्यासाठी यूज केलं. पण बऱ्यापैकी जे आहे ते मी पण सोशल मीडियापासून जे आहे ते लांब होते आणि मला वाटतं की त्याचा मला पण जो आहे तो फायदा झालेला आहे. Thank you.
मी ह्याच्यामध्ये एक थोडंसं ऍड करू इच्छितो. तर सोशल मीडिया आता आपल्या लाईफचा इंटिग्रल पार्ट झालेला आहे. म्हणजे ते कट ऑफ करणं हे म्हणजे कुठलीही जेन असेल समजा, जेन झी, अल्फा किंवा अजून जे काही असतील मिलेनियल्स, कुणासाठीच शक्य नाहीये. पण मला असं वाटतं की मी पण ज्यावेळी अभ्यास करत होतो, 2018 साली मी सुरू केला होता अभ्यास, तर मी थोडं पूर्णपणे ते बंद केलं होतं. म्हणजे माझा त्यात पर्स्पेक्टिव्ह असा होता की काय होतं बऱ्याच वेळेला की काही जण काय करतात की अभ्यास करताना ते फोटो सोशल मीडियावर पोस्ट करतात बरेच जण लायब्ररीतले वगैरे असं. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय हे खूप कमी लोकांना माहीत पाहिजे. कारण काय होतं त्यामुळं की आपल्या स्पर्धा परीक्षेचं कसं वर्षभर कॅलेंडर चालतं, म्हणजे प्री मेन्स इंटरव्ह्यू हा कालावधी जवळजवळ वर्षभराचा असतो. तुमची एखादी एक्झाम समजा जर क्लिअर झाली नाही तर परत पुढच्या वर्षी ती एक्झाम येते. मग दरम्यानच्या काळात काय होतं की तुमचे मित्र किंवा इतर नातेवाईक तुम्हाला सारखं विचारत राहतात, अरे काय झालं तुझं, काय झालं तुझं, झालं की नाही सिलेक्शन. ह्याच्यामुळे काय होतंय, प्रेशर बिल्ड होतं आपल्यावर, म्हणजे निगेटिव्ह प्रेशर.
त्यामुळं माझा तर असा सल्ला राहील की म्हणजे खूप कमी लोकांना तुम्ही सांगा की तुम्ही अभ्यास करताय किंवा काय करताय, कारण त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे डिस्ट्रॅक्शन पण होणार नाही आणि जे अपेक्षांचं ओझं असते आपल्या म्हणजे रिलेटिव्ह कडून असेल किंवा मित्रांकडून असेल तर ते थोडंसं तुम्हाला कमी व्हायला मदत होईल. म्हणजे मी इकडे येण्यापूर्वी मी आधी प्रायव्हेटमध्ये जॉब करत होतो, टाटा मोटर्सला होतो मी, आणि मी जॉब सोडला होता आणि म्हणजे स्पर्धा परीक्षा करत होतो. हा ऍक्च्युली तसा खूप मोठा निर्णय होता, कारण माझं तिकडचं पॅकेज चांगलं होतं. तर मी म्हणजे हे कुणाला सांगितलं नव्हतं की माझ्या जे काही माझे कॉलेजचे मित्र होते किंवा काय, एक चार जणांनाच फक्त माहित होतं की मी जॉब करतो, म्हणजे अभ्यास करतो. आणि ज्यावेळी माझे मार्क त्यानंतर मग बऱ्यापैकी जरा मित्रांना समजलं की हा पूर्णपणे म्हणजे जॉब सोडून अभ्यास करत होता. त्यामुळं माझा सल्ला असा राहील की सोशल मीडियाच्या बाबतीत तरी जेवढं शक्य होईल तेवढं रेस्ट्रिक्ट करा. जर ती गोष्ट तुम्हाला डिस्ट्रॅक्शन करत असेल, आणि जसं मॅडमनी पण आणि सरांनी सांगितलं की काय होतं की फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट, म्हणजे आपला एक मित्र कुठेतरी गोव्याला फिरायला गेलाय आणि आपण काय करतोय तर लायब्ररीत बसून अभ्यास करतोय किंवा बॅचमेट वगैरे. आता माझं कसं झालं होतं म्हणजे माझे बॅचमेट वगैरे इंजिनिअरिंगला होते, माझे बरेच जण अब्रॉड फॉरेनला गेले होते आणि मी काय करत होतो तर मी पुण्यातल्या एकदम अशा अंधाऱ्या लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करत होतो. त्यामुळं हे थोडंसं काय व्हायला लागतं की म्हणजे आणि हा कालावधी आहे हा काही छोटा नसतो, म्हणजे आपल्या कॉलेजच्या परीक्षा किंवा इंजिनिअरिंगच्या परीक्षा कशा आठवडाभर अभ्यास केला, परीक्षा दिल्या, पास झाला होता, तसं हे नसतं. ह्याला तुम्हाला 1.5, 2, 3, 4 वर्ष लागू शकतात. त्यामुळं सुरुवातीला जोश असतो आपला, पण एक 6 महिने झाल्यानंतर अरे काय करतोय आपण असं वाटायला सुरू होतं बऱ्याच वेळेला. मग अशा वेळेस सोशल मीडिया काय करतं की थोडंसं अजून त्यात डिस्ट्रॅक्शन ऍड करतं. त्यामुळं म्हणजे जेवढा तुम्हाला रेस्ट्रिक्ट करता येईल तेवढं 100% रेस्ट्रिक्ट केलं पाहिजे. आणि जर तुम्हाला आता जसं सरांनी सांगितलं त्यांना ते कंट्रोल होत होतं की 2 तासच बघितलं आणि परत सोडून दिलं, पण तुम्हाला जर तसं होत नसेल तर तुम्ही ते अनइन्स्टॉल केलेलं कधीही चांगलं राहील. तर असं माझा तुम्हाला नक्की सल्ला राहील.
अजून कोणी ऑडियन्समधून? आता ऑडियन्ससाठी एक क्वेश्चन आहे. असं कोणी आहे का ज्याचं इन्स्टाला अकाउंट नाही इथं? तर बरेच जण आहेत जे तुमची गाईडलाईन खरंच फॉलो करतील.
डेडिकेटेड विद्यार्थी आहे म्हणून ते इथं आलेले आहेत, त्याबद्दल सगळ्यांचं म्हणजे पुन्हा एकदा अभिनंदन.
अजून काही क्वेश्चन ऑडियन्समधून? ओके, तर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूयात. तर शिवप्रभूंच्या आशीर्वादामुळे हा कार्यक्रम आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलो आणि इथपर्यंत आलोय म्हणजे आपले आभार तर व्हायलाच पाहिजेत ना. म्हणूनच जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या नियोजनातून व आदरणीय जिल्हाधिकारी अमोलजी येडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम म्हणजेच युवा संवाद याचं दुसरं पुष्प आज इथं विणलं गेलेलं आहे आणि असेच कार्यक्रम इथून पुढेही होत राहतील अशी साहेबांनीच आपल्याला खात्री दिलेली आहे, ग्वाही दिलेली आहे. या कार्यक्रमासाठी साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, हा हॉल उपस्थित करून दिला, याबद्दल मी आणि जिल्हाधिकारी साहेब यांचे आभार मानते. तसेच या कार्यक्रमाचं नियोजन बघण्यासाठी आपले उपविभागीय अधिकारी कागल व राधानगरी प्रसादजी चौगले सर तसेच कोळी सर यांनी आपले नियोजन केले, याबद्दल त्यांचेही आभार मानते. हा हॉल आपल्याला उपस्थित झाला यासाठी या हॉलच्या स्टाफचेही मी आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम परिपूर्ण झाला आणि हा युवा संवाद साधण्याचा एक संधी मिळून गेली, तो सर्व श्रोते वर्ग म्हणजे युवा वर्ग म्हणण्यात काही हरकत नाहीये. तुम्हा सर्वांचेही आभार, तुम्ही इथे आलात, हा कार्यक्रम परिपूर्ण केलात, पार पाडलात आणि अशा प्रकारे व्यासपीठावरील मान्यवरांच्या संमतीने जाहीर करते. धन्यवाद.